कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि श्री संत तुकाराम महाराज पालखीचे आळंदीत नामजयघोषात आगमन झाले. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवी वर्षानिमित्त तसेच श्री संत तुकाराम महाराजांचा तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सोहळा या निमित्त आळंदीत संतांच्या पालख्यांचे आगमन हरिनाम गजरात झाले. श्री भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायीवारी आषाढ यात्रेहून परतीच्या प्रवासात अठरा वर्षानंतर श्री संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे आगमन एकाच वेळी मागे पुढे रविवारी झाले. या सोहळ्याचे लांडीत फटाक्यांची आतिषबाजी, रांगोळ्यांची पायघड्या आणि पुष्पवृष्टी करून मोठ्या मंगलमय भक्तिमय वातावरणात सोहळ्याचे आगमन झाले. हजारो भाविक वारकरी, पंचक्रोशीतील नागरिक, शालेय मुले, वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेणारी मुले मुली यांच्यासह आळंदी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं. आळंदी नगर परिषद चौकात आळंदी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नंदकुमार वडगावकर यांनी सोहळ्याचे प्रवेश प्रसंगी सोहळ्याचं स्वागत करत माऊली देवस्थानचे पालखी सोहळा प्रमुख आणि विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा सत्कार केला. आळंदी नगरपालिका चौकात भगवी शाल, पुष्पमाला आणि श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी भाविक वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सुनील गुंडरे पाटील, नितीन गुंडरे पाटील यांनी सोहळ्याचे स्वागत केले. श्रींच्या सोहळ्यातील संस्थांचे तसेच पालखी सोहळ्याचे पदाधिकारी, मालक, चोपदार, मानकरी, बैलसेवेचे मानकरी यांचा सत्कार आळंदीत करण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.